Good morning, good news मित्रांनो, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आपण अनेक दिवसापासून प्रतीक्षा करत होतो ती with_interview अर्थातच मुलाखतीसह पदभरतीस प्रत्यक्ष आज प्रारंभ होणार आहे. अगदी आपण चळवळीत वेळोवेळी प्रामाणिक राहिल्याने आणि मंत्रालय स्तरावरून ते आयुक्त कार्यालयापर्यंत अगदी सगळ्यांचा विश्वास कमवण्यास सार्थ ठरलो आहे. आयुष्यात काय कमवले तर विश्वास कमवला आहे. अगदी सर्व अभ्योग्यताधारक मित्रमैत्रिणी ह्यांच्याही विश्वास आत्तापर्यंत जपण्यात आपण यशस्वी झालो आहे. काल बोलल्याप्रमाणे मी आत्तापर्यंत भावनेशी कुणाच्याच खेळलो नाही. जी माहिती माझ्यापर्यंत पोहोचली, जो पाठपुरावा मी केला आहे आणि जी सत्य परिस्थिती आहे तीच आपल्यासमोर सादर करीत आलो आहे. त्याचप्रमाणे काल मी एस ओ पीबाबत शिक्षणमंत्री महोदय मंगळवारीच त्यांच्या दालनामध्ये जाणार आहेत आणि त्यावरती स्वाक्षरी होण्याचे संकेत आहेत. ही माहिती आपल्यासमोर मी व्हिडिओच्या माध्यमातून दिली होती. आता त्याच धर्तीवर एस ओ पी प्रस्तावावर सही होऊन पुढील प्रक्रियेस प्रारंभ होणार आहे आणि मला अगदी आठ वाजून छत्तीस मिनिटालाच गुड न्यूज मिळाली. त्याचप्रमाणे मी आपल्यासमोर सादर करतोय. तर मित्रांनो, नक्कीच मुलाखतीसह पदभरती अर्थातच with_interview या प्रक्रियेच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व बांधवांना न्याय मिळणार आहे. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. लवकरच आपण दहा टक्के रिक्त अपात्र गैरहजर सेकंड फेज अर्थातच दुसरा टप्पा यासाठी सर्वजण ताकदीनिशी लढूया आणि आपल्या बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वजण कटिबद्ध राहू द्या. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे आपण दुसऱ्याच्या झाडात आनंदाचे झाड लावले तर आपल्या जीवनात नक्कीच सुगंध दरवळतो. त्याप्रमाणे आपण सर्वांनी एकमेकास साथ करून आपल्या बांधवांना न्याय कसा मिळवून देता येईल या पद्धतीने कार्यरत राहूया. तर मुलाखतीसह पदभरतीबाबत आज नक्की गुड न्यूज येणार. तर या विषयावर इथेच थांबूया. लवकरच भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.